हा काढू भाऊ एक फोटो सिनेमॅटिक घेऊ आपण. अय गड्या जानकर उठ गेला. मला बा कसं सांगते ते. बोल की संतू, कसं वाटतंय? एक नंबर वाटत, एक नंबर वाटतंय संतूला. हा इकडे बघा, ए भाऊ आहे आपला. ए ते का भाऊ भाऊ आहेत बघा, त्रिकूट आहे त्रिकूट.
त्रिकोट त्रिकोट
आटपाडीच्या मैदानात आहे सध्या. तिकडे बघा तीन त्रिकूट थांबले तिकडे, तीन त्रिकूट आहे तिकडे.
हाय ब्लॉगर
ते आपल्या संतूचा भाऊ बघा, खास बारामतीवरून आलाय बघायला, आणि हे बेळगाववरून आलाय बघा.
सगळ्यात शेवट करतो. हा, खास राजासाठी.
हा ए तो
हा, नियोजनचं बादशाह आम्ही तिकडं इथं.
शंभू आहे बघा, सागर भाऊ यांचा शंभू आहे, खर्डीकराचा शंभू. हे आता आपला एकवीस मध्ये पडेल हा शंभू, खतरनाक आहे शंभू.
हा आपला सागरवांचा शंभू, हा आपला राजाबरोबर पण पळालाय आणि भरपूर गटपास स्पीड आहे, भरपूर स्पीड आहे. पण आपलं कसं जरा पैऱ्यामुळं अडचण येते, बाकी काय नाही. ही सर्व राजामागची टीम आहे आणि ही सागर भाऊची सर्व गोडबोलीची मायेची सर्व पोरं आहेत. त्यामुळं संकटात आणि सुखात ही सगळी सर्व संगती असतात. हा शंभू दादा आणि हा पण शंभू शेटपकरांचा शंभू, हा खर्डीचा शंभू.
मित्रांनो आपल्या सागर भाऊचा खोंड गटपास झालाय. आपल्या एकोणीस गटात गाडी त्यानं गटपास केल्या.
काय काय
हे डॉन लोक बघा. मित्रांनो, राजाला बघायला पब्लिक किती जमा झाले बघा. हे आता आपला राजा पहिल्याच सेमीत आहे. बाले झोपला बिपलाय आता. भावाने आज हवाच गेली.
मनसोक्त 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 आनंद घेतला शर्यती गाड्यांचा बघण्याचा.
भावा आज दिवस.